नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवी शेळके पुन्हा एकदा आपल्यासमोर नव्याने एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावरती आज आपण प्रकाश टाकणार आहोत. तो संदिग्ध करणारा प्रश्न कोणता आहे किंवा विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये agriculture, B Tech agriculture, biotechnology, food technology, forestry, agri business management आणि तत्सम सर्व पदवीसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु यथावकाश यामध्ये अत्यंत एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो आणि तो म्हणजे चारही कॅप राऊंडमध्ये जर प्रवेश मिळाला नाही तर स्पॉट राऊंड किंवा centralise admission process C A P round four ज्याला आपण म्हणतो त्या राऊंडमधून प्रवेश झाल्यानंतर शिष्यवृत्ती मिळेल काय? तर मित्र हो, याचं नक्कीच उत्तर असं असेल होय. कारण या प्रश्नावरती बऱ्याचशा काउन्सिलर असेल, अकॅडमी असेल किंवा बऱ्याचशा ज्या ज्या लोकांना अनुभव नाहीत किंवा जी लोक या प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर आहेत असे मार्गस्थ लोक त्यांना सांगतात की कुठल्याही स्पॉट राऊंडसाठी शिष्यवृत्ती मिळत नाही. परंतु आज नव्यानं आपण एक विषय घेऊन आलो आहोत आणि ज्यामध्ये आपण जी आर सहित मांडणार आहोत की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ हा स्पॉट राऊंडसाठी सुद्धा दिला जातो. आणि होय विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रवेश प्रक्रियेसंदर्भात फक्त शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणावीस वीस हे वर्ष सोडता त्यानंतरच्या centralise centralise admission process ज्याला आपण स्पॉट राऊंड सुद्धा म्हणतो, अशा केंद्राने या केंद्रीभूत प्रवेश राऊंडसाठी महाराष्ट्र शासनाकडनं प्रत्येक पदवीसाठी त्या ठिकाणी शिष्यवृत्ती दिल्या जाते आणि यातच ॲग्रिकल्चर असू देत आणि ॲग्रिकल्चर रिलेटेड सर्व स्ट्रीमसाठी सुद्धा शिष्यवृत्ती दिल्या जाते. मग विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा प्रश्न पडतो की सर, पहिले दोन किंवा तीन राऊंड झाल्यानंतर जो सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेसचा राऊंड आहे किंवा स्पॉट राऊंड आहे या राऊंडसाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळते काय? तर नक्कीच शंभर टक्के तुम्ही जर एलिजिबल असाल किंवा तुमची जर सर्व कागदपत्र पूर्तता करणारे असेल तर तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आपण ज्या जबाबदारीनं मला पुन्हा एकदा समोर येण्यासाठी भाग पाडतात ते म्हणजे आपल्या सर्वांचा शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या यूट्यूब चॅनलला असलेला अतिउत्तम प्रतिसाद आम्हाला पुन्हा एकदा आपल्या समोर येण्यासाठी भाग पाडतोय आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपलं प्रेम असंच आमच्यावरती राहू द्यात आणि नक्कीच आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण पाहणार आहोत की तीनही राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांना तीनही राऊंडमध्ये प्रोसेसमध्ये आपल्याला कॉलेज आवडलं नाही तर असे विद्यार्थी स्पॉट राऊंड चूज करतात किंवा असे काही विद्यार्थी असतात की ज्यांना तीनही पहिल्या राऊंडमध्ये एखादं चांगलं महाविद्यालय मिळालं नाही ते दुसऱ्या राऊंडमध्ये जातात, दुसऱ्या राऊंडमध्ये जर मिळालं नाही तर तिसऱ्या राऊंडसाठी एलिजिबल होतात आणि फायनली ते स्पॉट राऊंडसाठी जातात आणि त्यांना नक्कीच कॉलेज मिळतं. मग ते शासकीय कॉलेज असू देत किंवा निमशासकीय असू देत किंवा प्रायव्हेट कॉलेज असू देत, तर अशा तीनही फेरींमधून गेल्यानंतर स्पॉट राऊंडसाठी विद्यार्थी जातात. आणि बऱ्याचदा अशी विचारणा होती की स्पॉट राऊंडसाठी शिष्यवृत्ती मिळेल काय, तर शंभर टक्के अशा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती महाराष्ट्र सरकारकडनं देय आहे. म्हणून आज आपण महाराष्ट्र सरकारचा महत्त्वपूर्ण जो जी आर आहे त्या जी आर वरती प्रकाश टाकून आपण सर्वांना या ठिकाणी अधोरेखित करणार आहोत की स्पॉट राऊंडसाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जी आरचा आधार घेऊन आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात की कुठल्या जी आरच्या माध्यमातून किंवा कृषी प्रवेश प्रक्रियेसाठी आणि तत्सम मग नर्सिंग असू देत, फिजिओथेरपी असू देत किंवा फार्मसी असू देत, त्यासाठी असलेला स्पॉट राऊंड किंवा कॅप राऊंड फोर ज्याला आपण म्हणतो त्या कॅप राऊंड फोरच्या अंतर्गत शिष्यवृत्ती देय केल्या जाते. तर ज्या पद्धतीने आपण ॲग्रिकल्चरसाठी या ठिकाणी बघू शकतात की ॲग्रिकल्चरसाठी ज्यावेळेला आपण बघतो की दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसचा हा जो जी आर आहे, या जी आरच्या माध्यमातून Maharashtra Council of Agriculture Research Pune Board यांच्या माध्यमातून हा जी आर काढण्यात आला किंवा तसं परिपत्रक काढण्यात आलं आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आश्वासित केलं गेलं की शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस एकवीस बावीस पासून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देय देय केलं जाईल. त्याचं कारण असं विद्यार्थी मित्रांनो की मागच्या एक वर्षामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार एकोणीस वीस या वर्षामध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली गेली नव्हती स्पॉट राऊंडसाठी, म्हणून विद्यार्थी बहुधा संभ्रमावस्थेत गेले होते आणि पुढच्या वर्षापासून स्पॉट राऊंडला शिष्यवृत्ती मिळेल काय, तर तोच प्रश्न आजही विद्यार्थ्यांना अनुत्तरित आहे किंवा पालक सुद्धा विचारतात की सर नक्कीच या राऊंडसाठी शिष्यवृत्ती मिळेल काय. तर विद्यार्थी मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून आपण बघू शकतो की हा हे पत्र एम सी आर न कुलसचिव जे रजिस्ट्रार आहेत सगळ्या विद्यापीठांचे त्यांना लिहिलं गेलं आणि त्यामध्ये सब्जेक्टमध्ये त्यांनी मेन्शन केलं की केंद्र न्याय केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेतील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीबाबत, म्हणजे की जी काय त्याला आपण C C A P centre wise centralise admission process ही ज्याला आपण स्पॉट राऊंड म्हणतो, शेवटचा राऊंड, या स्पॉट राऊंडच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीबाबत हा जी आर आहे. आणि पुढे या जी आर मध्ये ते म्हणतात की ज्या पद्धतीनं आपल्याला ॲग्रिकल्चरमध्ये स्पॉट राऊंड आहे त्या स्पॉट राऊंडमध्ये शिष्यवृत्ती कशा पद्धतीने देय केल्या जाते, तर बघा उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून कळवण्यात येते की शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस मध्ये पदवी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जागेवरील प्रवेश फेरी म्हणजे काय तर स्पॉट राऊंड, या स्पॉट राऊंड पर्यंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येत होती. परंतु या जागेवरील प्रवेश फेरी अंतर्गत शैक्षणिक वर्ष एकोणीस वीस मध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती देय केल्या गेली नसल्या कारणानं मग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शासन क्लॅरिफिकेशन अशा पद्धतीने करते की या अधिसूचनेद्वारे म्हणजेच दिनांक पंचवीस अकरा दोन हजार बावीसच्या अधिसूचनेद्वारे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती देय केला जाईल. म्हणजेच काय तर दिनांक तेवीस पाच दोन हजार बावीस पासून पुढे जे जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील म्हणजे आज काय आता शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस चालू आहे, तर यामध्ये जे जे विद्यार्थी दोन हजार बावीस तेवीस पासून पुढे जागेवरील प्रवेश फेरीऐवजी म्हणजे काय तर स्पॉट राऊंडला त्यांनी काय केलं, रिनेम केलं, त्याला असं केलं की centre wise centralise admission process, त्याला आपण म्हणतो स्पॉट राऊंड. तर या स्पॉट राऊंडसाठी शिष्यवृत्ती स्कॉलरशिप ही शंभर टक्के देय आहे. तर त्याला आधार आहे पंचवीस अकरा दोन हजार बावीसचा. तुम्ही एम सी आरच्या पोर्टलवरती जाऊन हा जी आर डाउनलोड करू शकतात. या माध्यमातून आपल्याला शंभर टक्के स्कॉलरशिप देय आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलं पुढे की या केंद्रनिहाय केंद्रीभूत प्रवेश फेरीमध्ये ही फेरी सुद्धा केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया अंतर्गत असल्याने, कारण त्यांचं म्हणणं असं की ही स्पॉट राऊंड नसल्या कारणानं तिचं त्यांनी रिनेम केलं की centre wise centralise admission process असल्या कारणानं यामध्ये प्रवेशित पात्र विद्यार्थी, पात्र याच्यासाठी म्हणतात की काही विद्यार्थ्यांचे कागदपत्र अपूर्ण असतात, काही विद्यार्थ्यांना ती कागदपत्र मिळत नाही, तर पात्र विद्यार्थी म्हणतात की पात्र विद्यार्थ्यांकडून लागू असलेल्या शिष्यवृत्ती योजना आपोआप लागू होतात. म्हणजे काय, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची सर्व कागदपत्र त्या त्या कॅटेगरीनुसार ती विद्यार्थी एलिजिबल असेल, मग त्यामध्ये कॅटेगरीचे मॅन्डेशन नाही आहेत, प्रत्येक कॅटेगरीचा विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल आहे. म्हणजेच काय, तर एस सी प्रवर्गातील असू द्या, एस टी प्रवर्गातील विद्यार्थी असू द्या, ओबीसी, एसबीसी, व्हीजेएनटी किंवा एसईबीसी किंवा ईडब्ल्यू एस ओपन या सर्वच्या सर्व जाती प्रवर्गासाठी स्पॉट राऊंडमधून प्रवेशित विद्यार्थ्यांना किंवा C C A P centre wise centralise admission process चौथा राऊंड ज्याला आपण म्हणतो त्या राऊंडमधून प्रवेशित सर्वच विद्यार्थ्यांना सर्वच ऍडमिशन प्रोसेसमध्ये बीएससी नर्सिंग असू देत, फिजिओथेरपी असू देत, बी फार्मसी असू देत किंवा ॲग्रिकल्चर रिलेटेड सर्व स्ट्रीम असू देत, यासाठी शिष्यवृत्ती महाराष्ट्र शासनाकडनं देय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतात या जी आरच्या माध्यमातून आता सुद्धा मागच्या दहा ते बारा वर्षापासून शिष्यवृत्ती विभागाचा अनुभव असल्या कारणानं मी त्या प्रोसेसमध्ये आहे. विद्यार्थ्यांना आमच्या महाविद्यालयामध्ये सर्वच विद्यार्थ्यांना कॅप राऊंड फोर किंवा स्पॉट राऊंडमधून ऍडमिशन घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आपण शिष्यवृत्ती देय करत असतो. आणि म्हणूनच कुठल्याही विद्यार्थ्यांनी काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडमध्ये महाविद्यालय मिळत नसेल आणि त्यांना चौथ्या राऊंडमध्ये म्हणजे स्पॉट राऊंडमधून महाविद्यालय मिळालं असेल, किंवा असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांना पर्सेंटाईल अगदी कमी आहेत, दहा पर्सेंटाईल असेल, वीस पर्सेंटाईल असेल, अशा विद्यार्थ्यांना स्पॉट राऊंडमधून ऍडमिशन मिळत असतं, तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्हाला नम्र आवाहन करतोय की कुणाच्याही भूलथापांना किंवा चुकीच्या माहितीला बळी पडू नका. तुम्हाला शंभर टक्के स्पॉट राऊंडमधून शिष्यवृत्ती मिळते आणि त्या ज्या कुठल्या महाविद्यालयामध्ये तुमचा प्रवेश होईल त्या महाविद्यालयाला तुम्ही हा जी आर दाखवू शकतात. या जी आरच्या माध्यमातून तुम्ही शिष्यवृत्ती मिळवू शकतात. तर अशाच प्रकारची माहिती, वेगवेगळी माहिती आपल्याला मिळवण्यासाठी आपण Shiksha Shree career counselling या यूट्यूब चॅनलला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.